हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात आणि मस्त असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये लुक असा आहे माझं, तर फोटो तुम्हाला दाखवतच आहे. तर कसं वाटलं लुक? साडी वगैरे, मंगळसूत्र असं घातलेलं आहे, बांगड्या अशा घातलेल्या आहेत, कानातलं असं घातलेलं आहे, तर ब्लाऊज वगैरे असा घातलेला आहे. तर आज असं का लुक केलेला आहे, तर ईशानचा आहे बर्थडे. तर ईशान माझा छोटा मुलगा आहे. तर माझ्या फॅमिलीची मी तुम्हाला ओळख करूनच देत आहे. तर आणि मी बॅक कॅमेरा करून माझं छोटंसं हॉल पण तुम्हाला दाखवेन. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या ईशानचा बर्थडे कसा आम्ही माझा मुलगाचा साजरी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे थोडंसं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्सद्वारे जरूर सांगा. आणि कसं वाटतं आता हॉल तुम्हाला थोडंसं दाखवते, कारण बड्डे वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी कचरा वगैरे काढला सगळं, मुलं वगैरे बड्डेला आलेली आहे बघा. डायनिंगवर पण सगळा पसारा पडलेला ते उचलला मी आत्ताच. आणि इकडे मंदिर आहे आणि ते मध्ये हॉल आहे आणि तिकडे किचन आहे समोर, तर तिथे पुढे डायनिंगच्या. तर थोडंसं शॉर्ट शॉर्ट दाखवलेलं आहे मी आणि हॉल तुम्हाला पूर्ण बॅक कॅमेराने दाखवते, थांबा. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटला बड्डे आणि ईशानला विशही जरूर करा तुम्ही. तर चला मग चालू करूयात व्हिडिओला. तर आता इथे बर्थडेला झालेले आहेत चालू, सर्वजण आलेले आहेत ईशानचे दोस्त आणि खूप छान असा बर्थडे एन्जॉय केलेला आहे सर्वांनी. तर अगदी मस्तच छानपैकी मी ववाळून घेतलेला आहे त्याला. आणि आता ईशान तेरावीला आहे, दोन मुलं आहेत आणि मी तुम्हाला दाखवतेच माझी फॅमिली पुढे. चला तर चालू करूयात. तर आता इथं ऑप्शन करत आहे मी त्याचं. तर छान असं ववाळून घेतलेलं आहे त्याला आणि मुलं सर्व बसलेली आहेत आणि बघू शकता ईशानच्या कॉलेजमधलेच सर्वजण आहेत. आणि मुलं कशी एकदम खुश होतात, बर्थडे वर्षातून एकदाच बर्थडे येतो तर मुलांना खूपच खुशी होते. तर मी ईशानचा आता बर्थडे जास्त करून घरात मनवतच नाही, तो बाहेर स्वतः मुलातच हे करतो. पण मुलं आता काय करतात, मिळून सर्वजण एका एकाचा बर्थडे साजरी करतात.
हा लावलं थांब.
तर घरीही साजरी करूयात ईशान ह्या वेळेला बोलला, कारण सर्वांनी आम्ही घरी पण साजरी केलेला आहे आणि बाहेर पण आम्ही एन्जॉय केलेला आहे. हॉटेलमध्ये वगैरे मुलं गेलेली होती. तर आता इथे नेहा करत आहे, तर आवरून घेत आहे आम्ही सर्वजण. बर्थडेचं चालूच आहे बर्थडेचं. तर नेहाने ओवळून घेतलेलं आहे आणि आजी तिकडून आवाज देत आहे बघा मुलांना. तर
पॉज करू.
हा ईशानचा दादा आणि ईशानने भरवलेला आहे त्याला केक आणि सर्व बाकीची सर्व ईशानची मित्रमंडळी आहेत. तर तुम्हीही एन्जॉय करताय ना, असंच खूप छान वाटतं ना. सर्वांचाच बर्थडे आला की असं वाटतं तो दिवस जाऊच नये, खूप छान एन्जॉय करूयात.
येतोय, चालू आहे.
चला तर मग बघा, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
मग काय व्हिडिओ चालू आहे.
ईशान खूपच एन्जॉय करत आहे आणि सर्वांना केक वगैरे भरवत आहे.
हो ना बा.
आणि खरंच खूप छान हा महिनाही आहे, डिसेंबर क्रिसमसचा महिना आहे. तर एन्जॉय खूपच मुलं करतात बर्थडेमध्ये. तर माझी मुलांच्यावरूनच मी सांगते, तुमचीही मुलं असतील तर तुमचेही मुले खूपच एन्जॉय करत असतील, तुम्हाला कळतच आहे मी काय म्हणते ती.
हे आईला बरं थांब.
तर आता ही ईशानची आजी बघा बसलेली आहे, तर तीही खूप एन्जॉय करते असं काय असलं की. आता ती खाते आहे समोसा, तर तिला खाता येत नव्हतं व्यवस्थित, सांडतच होते सर्व. तर ईशानचे पप्पा त्याला भरवत आहेत, मग आजी खात आहे एन्जॉय करत. तर मुलं सर्व जण बोलली की आम्ही बाहेर जेवणार आणि मग काही समोसा वगैरे वेफर आणलेला आहे आणि छान असं सर्वांना वाटून मुलंही तिकडे बघा खात बसलेले आहेत आणि पप्पा जरा भरवत आहेत. आणि हे बघा मुलं सगळे एन्जॉय करत आहेत. चला तर आता तुम्हीही एन्जॉय करा बर्थडे बघून आणि तुम्हीही तुमचा ब बर्थडे कसा साजरी करतात तेही मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि बघू शकता आजी एन्जॉय करत करत हे दोन केक आहेत आणि चॉकलेटमध्ये एक आहे, पायनॅपलमध्ये एक आहे. पायनॅपल आहे तो मुलाने आणलेला आहे, चॉकलेटमध्ये आहे तो पप्पाने आणलेला आहे. आणि आता सर्वांनी केक वगैरे खाल्लेला आहे डबल टिबल आणि सर्व वेफर समोसे वगैरे खाऊन झालेला आहे. डायनिंगवर खूपच पसारा सगळीकडेच चिखल चिखल केकचा खाली सांडून झालेला आहे. आणि हे बघा ईशानचा दादा आणि ईशान, तर काय मस्करी चालली होती दोघांच्यामध्ये. हे बघा ईशानचे पप्पा मध्ये आहेत, शुभम बाजूला आहे आणि ईशान. ही माझी फॅमिली छोटीशी कशी वाटली तुम्ही जरूर कमेंट्सद्वारे मला सांगा. आणि हे बघा डायनिंगवर सगळं काही असं पडलेलं होतं ते सर्व काही मी उचलून सर्वजण गेलेली आहेत. आणि आता मी हे तुम्हाला हॉल दाखवत आहे माझं छोटंसं. तर बघू शकता कसं वाटलं. म्हणजे कसं आता छोट्या मुंबईमध्ये काही एवढ्या मोठ्या रूम नसतात, तर ह्याच्यामध्येच आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यावी लागते. तर आपण करून घेत आहे. तर आजी बघा इथे उभाच राहिलेली आहे, तिला खूपच मजा येते. आणि हे बघा छोटंसं किचन आहे माझं. तर तुम्हाला कसं वाटतंय जरूर सांगा. क तिथे किचनवर कपडा वगैरे घातलेलं सुकत बसून. तर हे बघा बेडरूम आहे छोटंसं. तर आता काही सुचत नव्हतं मला, कारण सर्वजण गेले. तर आता सगळीकडे केक केक झालेला होता, तो पुसून काढायचा होता. तर आता मी सर्व पसारा काढून घेत आहे. आणि हा बघा असा हॉल आहे माझा. छोटा हॉल असल्यामुळे पसारा जास्त ठेवू शकत नाही. आज मी तुम्हाला माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे आणि माझे मिस्टर ते सगळं दाखवलं आहे. तर आता मी माझी ओळख सांगते. मी Jayshree सुनील यादव. आमचं गाव आहे कोल्हापूर साईडला विटा. विट्याचे कोण कोण आहेत त्यांनी कमेंट्समध्ये जरूर सांगा. आम्ही विट्याचे आहोत. तर Jayshree सुनील यादव, आम्ही मुंबईमध्ये राहत आहे, भोईवाड्यामध्ये. तर असे मी म्हणजे छोटे छोटे व्लॉग बघत असते. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा आणि नोटिफिकेशन येईल तुम्हाला सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबल्यावर. तर माझे व्हिडिओ खूप सारे असे स्वामींचे वगैरे असतात. तर स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते आणि माझे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्समध्ये जरूर सांगा. Thank you. Shri Swami Samarth.